नमस्कार. laxmichy paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कलाचे आईवडील पूर्णपणे कोसळून गेलेले असतात. डोक्यावरचं छप्पर गेल्यामुळे त्यांना काय करावं काहीच कळत नसतं. काजल त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असते. आता त्याचवेळी अद्वैत तिथे येतो आणि म्हणतो, मिस्टर खरे, नक्की काय झालंय? परंतु दिनकरराव काहीच सांगत नसतात. तर त्यानंतर आता अद्वैत कलाच्या आईला संगीताताईंना विचारतो, मिसेस खरे, नक्की काय झालंय? परंतु त्याही काही बोलत नसतात. आणि म्हणूनच अद्वैत आता काजलला विचारतो, काजल अगं तू तरी सांग ना नक्की काय झालंय? तर काजल म्हणते, आता जे काही घडलं आहे ते मी तुम्हाला सांगते. असं म्हणत घडलेला सर्व प्रकार काजल अद्वैतला सांगू लागते आणि म्हणू लागते, पतसंस्थेच्या माणसांनी आमचं घर दुसऱ्याच व्यक्तीला विकलं आहे आणि म्हणूनच आता मला हे घर सोडून कायमचं इथून निघून जावं लागणार आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यामुळे पतसंस्थेचं नुकसान होत आहे आणि म्हणूनच त्यांनी आमचं घर आमच्या हातून घेतलं आहे. आता मात्र कलाचे आईवडील शांतच होतात, त्यांना अश्रू अनावर होतात. तर आता दिनकरराव अद्वैतला म्हणू लागतात, जावई बापू, अहो हे जे काही आहे ते आमच्या नशिबाचे भोग आहेत. आतापर्यंत आमच्या नशिबाचे भोग आम्हाला भोगावेच लागले आहेत आणि यापुढे भोगावेच लागणार आहेत. फक्त जावई बापू, तुम्ही यामध्ये नका पडू. तुमचा संसार सुखाने चालू आहे, तो संसार तुम्ही सुखाने करा. आमच्या या संसारामध्ये आलेली वादळं आम्ही झेलू, तुम्ही नका काळजी करू. अद्वैत म्हणतो, मिस्टर खरे, तुम्ही हे काय बोलत आहात? अहो अशा सिच्युएशनमध्ये तुमची मुलगी शांत बसली असती का? तिने काहीतरी नक्कीच केलं असतं. मग मी सुद्धा असा शांत नाही बसू शकत. मी तुमची अशी ही अवस्था नाही पाहू शकत. मला काहीतरी तुमच्यासाठी करू द्या. तर दिनकरराव म्हणू लागतात, जावई बापू, अहो तुम्ही म्हणजे देव माणूस आहात. अहो ज्यावेळी आमच्या दुकानाला आग लागली होती त्यावेळी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या आगीमध्ये उतरून तुम्ही कलाचा जीव वाचवलात, माझ्या पोरीचा जीव वाचवलात. ते उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. परंतु जावई बापू, अहो प्रत्येक वेळी तुमच्याजवळ हात पसरणं योग्य नाही वाटत. प्रत्येक संकटाला तुमच्या दारात धावून येणं मला योग्य नाही वाटत. परंतु जावई बापू, मला एवढंच सांगायचं आहे, आज जे काही घडलं आहे त्याबद्दल तुम्ही कलेला काहीही सांगू नका, एवढीच माझी विनंती आहे. असं म्हणत आता दिनकरराव आणि संगीताताई अद्वैतसमोर हात जोडतात. अद्वैत म्हणतो, मिस्टर खरे, मिसेस खरे, तुम्ही हे काय करत आहात? अहो मी तुमच्या मुलीला यातलं काहीही सांगणार नाही. परंतु ज्याप्रमाणे मी आता तुमची अट मान्य केली आहे त्याचप्रमाणे तुम्हालाही माझी अट मान्य करावीच लागेल. तुम्हाला माझ्यासोबत आमच्या घरी यावं लागेल. तर दिनकरराव म्हणू लागतात, नाही जावई बापू, आम्ही असं घरी नाही येणार आहोत. आम्हाला जिथे जावं लागेल तिथे आम्ही जाऊ, परंतु तुमच्या घरी नाही येणार.
तर आता अद्वैत म्हणतो, नाही, तुम्हाला तर यावंच लागेल. आता मी तुमचं ऐकलं आहे ना, तुमचा शब्द खाली पडू दिला नाही, मग तुम्हालाही माझं ऐकावंच लागेल. असं म्हणत आता अद्वैत त्या तिघांनाही घरी घेऊन जाण्यासाठी तयार करतो. आता अद्वैत काजलला विचारतो, काजल, महत्त्वाच्या बॅग कोणत्या आहेत? असं म्हणत आता अद्वैत त्या बॅग घेतो आणि कुठलाही विचार न करता आपल्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी तिथून निघून जातो. आता अद्वैतच्या मनाचा मोठेपणा पाहून संगीताताई आणि दिनकरराव यांना भरून आलेलं असतं. तर अद्वैत त्यांना म्हणू लागतो, आता तुम्ही माझ्यासोबत आमच्या घरी येणार आहात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नैना रिपोर्ट पाहते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. नैना म्हणते, नाही, असं होऊ शकत नाही. हे जर रिपोर्ट कोणाच्या हाती लागले असते तर? नाही, मला आता सौरभशी बोलावं लागेल. आणि म्हणूनच नैना सौरभला फोन करत असते, परंतु सौरभ काही फोन उचलत नाही. सौरभ नैनाचा फोन कट करत असतो. नैना म्हणते, हा तर फोन कट करत आहे, परंतु नाही, जोपर्यंत सौरभ फोन उचलत नाही तोपर्यंत मी त्याला फोन करतच राहणार. असं म्हणत नैना पुन्हा पुन्हा फोन करू लागते आणि म्हणूनच सौरभ फोन उचलतो आणि म्हणतो, बोल नैना, काय झालंय? अगं तू तर मला ब्लॉक करणार होतीस ना? नैना म्हणते, अरे सौरभ, तू हे काय करतोयस? सौरभ म्हणतो, काहीच चुकीचं नाही आहे. तर आता नैना म्हणते, सौरभ प्लीज आपण भेटून बोलूया का? सौरभ बोलतो, नैना खरे, तू माझ्याशी कितीही खोटं वागण्याचा प्रयत्न केलास तरी तुझ्या या खोट्याला मी भुलणार नाही आणि माझ्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. नैना खरे, तुला मिळाला असेल तुझा राजा आणि झाली असेल तू राणी, परंतु मला जे हवं ते मी मिळवणारच, कारण हुकमाचा एक्का माझ्या हाती आहे. नैना म्हणते, सौरभ अरे प्लीज आपण भेटून बोलूयात ना, तुला काय हवंय सांग ना. तर आता सौरभ म्हणू लागतो, भेटून बोलण्यात वगैरे काहीच अर्थ नाही आहे, मला जे हवं ते तुला द्यावंच लागेल. कारण कसं आहे ना, चांदेकरांच्या घरी पैशाचं झाड आहे आणि त्याच झाडाचे पैसे मला हवे आहेत. आता हे ऐकल्यानंतर नैनाला धक्काच बसतो. नैना विचारते, काय? तर आता सौरभ म्हणतो की हो, मला पैसे हवे आहेत, पण किती? दहा लाख रुपये. आता हे ऐकल्यानंतर नैनाला धक्काच बसतो. नैना विचारते, सौरभ तू हे काय बोलत आहेस? तर आता सौरभ म्हणतो की मला इतर काहीही बोलायचं नाही. असं म्हणत आता सौरभ नैनाचा फोन कट करतो. आता मात्र नैनाला काय करावं काहीच कळत नाही. नैना म्हणते, आता मला काहीतरी करावंच लागेल, या सगळ्यातून मला मार्ग शोधावाच लागेल, कारण जर मी ह्याला पैसे दिले नाहीत तर हा माझी पूर्ण वाट लावेल, माझं सत्य खरंच सर्वांना समजेल. नाही, मला याला पैसे द्यावेच लागतील. असं म्हणत आता नैना सौरभला पैसे कसे देता येतील याचा विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अद्वैत खरे कुटुंबाला आपल्या घरी घेऊन आलेला असतो. ते पाहून आबांना तर खूप आनंद झालेला असतो, परंतु सरोज मॅडमना धक्काच बसतो. सरोज मॅडम विचार करत म्हणतात, ही संपूर्ण फॅमिली आज आमच्या घरी, हे कसं शक्य आहे? आणि अद्वैत त्यांना घेऊन येत आहे, नक्की काय चालू आहे? आता मात्र सरोज मॅडमना काहीच कळत नसतं. तर आबा कलाच्या वडिलांना म्हणतात, नमस्कार दिनकरराव, कसे आहात तुम्ही? तर कलाचे वडील म्हणतात, नमस्कार आबाजी, मला माफ करा की आम्ही न सांगताच इथे आलो आहोत. तर आबा म्हणू लागतात, दिनकरराव अहो काय ही औपचारिकता, अहो हे तर तुमचंच घर आहे, तुमची एक नव्हे तर दोन दोन मुली या घरात नांदत आहेत, त्यामुळे तुम्हाला अवघडल्यासारखं वाटायची काहीच गरज नाही. आणि हो, हे घरही तुमचंच आहे, तुम्ही अगदी आनंदाने कधीही इथे येऊ शकता, त्यामुळे स्वतःला असं अपराधी समजू नका. तर त्याचवेळी आता अद्वैत आनंदला आवाज देतो आणि म्हणू लागतो, Anand, Mister and Missus Khare ह्या संपूर्ण खरे कुटुंबाची राहण्याची व्यवस्था आपल्या गेस्टरूममध्ये कर. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्काच बसतो. आबा विचारतात, सगळं काही ठीक आहे ना? तर अद्वैत म्हणतो, हो आबा, सगळं काही ठीक आहे. आता कलाने आपल्या वडिलांचा आवाज ऐकलेला असतो आणि म्हणू लागतो, बाबा आले आहेत. आता कला लगेच तिच्या हातामध्ये असणारे कपडे तिथेच ठेवते आणि आपल्या वडिलांच्या आवाजाने ती धावतच त्यांना पाहण्यासाठी बाहेर येते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अद्वैत म्हणत असतो की तुम्ही सर्वांनी रूममध्ये जाऊन आराम करायचा आहे. असं म्हणत आता अद्वैत त्या सगळ्यांना रूममध्ये पाठवून देतो. आणि त्यानंतर आता अद्वैत आबांना म्हणू लागतो, आबा मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आबा बोलतात, बोल ना, काय झाले अद्वैत? आता अद्वैत आबांना काही सांगणार, परंतु त्याचवेळी तिथे कला येते आणि अद्वैतला विचारते, चांदेकर माझे बाबा आले आहेत का? कारण मला माझ्या बाबांचा आवाज आला. तर अद्वैत म्हणतो की हो, तुझे बाबा आले आहेत. आता हे ऐकल्यानंतर कलाला तर खूप आनंद झालेला असतो, परंतु कलाचं मन घाबरत असतं आणि म्हणूनच कला अद्वैतला विचारते, सगळं काही ठीक आहे ना, त्यांची तब्येत ठीक आहे ना? तर अद्वैत म्हणतो की हो, सगळं काही ठीक आहे. तर कला म्हणते, मग माझे बाबा अचानकच इथे का आले आहेत? तर अद्वैत म्हणतो, मिसेस खरे इथेच राहत होत्या, मग त्यांना म्हटलं की तुम्ही पण चला काही दिवसांसाठी आमच्या घरी राहण्यासाठी, आणि म्हणूनच मी त्यांना घेऊन आलो आहे. तर आता आबा कलाला म्हणतात, कला अगं कित्येक दिवसानंतर तुझे बाबा खरं तर पहिल्यांदाच आपल्या घरी राहायला आले आहेत, मग तू आता प्रश्न का विचारतेस? तू जाऊन त्यांची काळजी घे बरं, जा तुझ्या बाबांशी बोल. असं म्हणत आता आबा कलाला पाठवून देतात. कला खुश होते आणि लगेच बाबांना भेटण्यासाठी तिथून निघते. तर त्यानंतर आबा म्हणतात, अद्वैत तू काहीतरी बोलणार होतास ना, मग बोल ना. परंतु अद्वैतचं लक्ष सरोज मॅडमकडे जातो. आता सरोज मॅडम समोर असल्यामुळे अद्वैत आबांना म्हणतो, नाही मला काही नाही आहे बोलायचं, मी नंतर बोलेन, मी फ्रेश होऊन येतो. असं म्हणत अद्वैत तिथून निघून जातो. आता अद्वैत आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे हे सरोज मॅडमना चांगलंच माहीत असतं. सरोज मॅडम मनाशी म्हणतात, अद्वैत माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आता जे काही करायचं आहे ते कान आणि डोळे उघडे ठेवूनच करायचं आहे. असं म्हणत आता सरोज मॅडम अद्वैतकडे पाहतात. तर अद्वैत आता रॉकेटला आपल्या रूममध्ये बोलावून घेतो. तर दुसरीकडे दिनकरराव संगीताताईंना म्हणू लागतात, संगे अगं जावयाच्या घरी राहणं म्हणजे अवघडल्यासारखंच वाटत आहे ना, हे सगळं चुकीचं होत आहे. तर आता संगीताताई म्हणू लागतात, हे सगळं काही मला माहीत आहे, परंतु तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर असं दाखवून देऊ नका, कारण आपली कला हुशार आहे, ती लगेच ओळखू शकते की नक्की काहीतरी घडलं आहे आणि म्हणूनच तुम्ही हसत राहा, कलाला यातलं काहीही कळायला नको. आणि काजू तू तुझ्या कलेताईला सगळं काही सांगून मोकळी होऊ नकोस, कारण यातलं काही आपल्याला कलाला सांगायचं नाही.
आता असं बोलत असताना संगीताताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात. दिनकरराव म्हणू लागतात, संगे अगं तू तर मला शांत राहायला सांगत आहेस, माझ्या डोळ्यातून अश्रू यायला नकोत म्हणून तू मला बचावत आहेस, परंतु संगे अगं तुझ्या डोळ्यामध्येच बघ ना अश्रू आलेस, ते कसे का थांबवणार आहेस? तर संगीताताई म्हणू लागतात, तेच तर मला कळत नाहीये की काय करू. अहो हे सगळं काही मला सहनच होत नाहीये, हे सगळं काही माझ्यामुळे घडलं आहे, माझ्यामुळेच आपलं घर आपल्या हातून गेलं आहे असं म्हणत संगीताताई रडत असतात. आता त्याचवेळी संगीताताईंचं लक्ष जातो तर तिथे कला आलेली असते. आता कला आलेली पाहून सर्वच जण दचकतात आणि कलाकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अद्वैत रॉकेटला म्हणतो, रॉकेट आता तू कलाचे आईवडील येथे राहायला आले आहेत, त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांची काळजी घेण्याची संपूर्ण जबाबदारी ही तुझी असेल, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था तू करायची आहे, त्यांना काय हवं काय नको हे सगळं काही तू पाहायचं आहे. रॉकेट म्हणतो, दाजी परंतु मला एक सांगा, तुम्ही त्यांना असं अचानकच का घेऊन आला आहात? तर रॉकेट अद्वैतला प्रश्न विचारू लागतो. अद्वैत म्हणतो, रॉकेट एक लक्षात ठेव, आता मी तुला काहीच सांगू शकत नाही, फक्त यातलं काही तुझ्या कलाताईला कळायला नको एवढं मात्र नक्की. आणि आता मी जसं सांगत आहे तसं करायचं. खरेंच्या रूममध्ये पाण्याची बॉटल ठेवायची, त्यांना काय हवं नको ते पाहायचं. त्या रूममध्ये एकच सिंगल बेड आहे, परंतु माणसं तीन आहेत, त्यामुळे अजून एक गादी तिथे वाढवावी लागेल. आता रॉकेट म्हणतो की आलोच. तर आता अद्वैत म्हणतो, रॉकेट अरे पूर्ण ऐकून तरी घे. तर त्यानंतर अद्वैत रॉकेटला विचारतो, मला एक सांग, तू खरेंजवळ किती वर्षापासून काम करत आहेस? तर रॉकेट म्हणतो, अगदी लहान असल्यापासून. तर अद्वैत रॉकेटला म्हणतो, म्हणूनच कदाचित त्यांचे गुण घेतले असतील असं म्हणत अद्वैत रॉकेटला म्हणतो, जोपर्यंत माझं बोलून होत नाही तोपर्यंत इथून कुठेही हलायचं नाही असं म्हणत अद्वैत रॉकेटला एका ठिकाणी उभं करतो आणि सगळं काही सांगू लागतो आणि म्हणतो, त्यांची नीट काळजी घ्यायची आहे, त्यांना काहीही कमी पडू द्यायचं नाही, ही संपूर्ण जबाबदारी तुझी असेल. आता रॉकेटवर अद्वैतने संपूर्ण जबाबदारी सोपवलेली असते. आता रॉकेट म्हणतो, दाजी तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही माझ्यावर जबाबदारी टाकली आहे ना, मग ती जबाबदारी मी नीट पार पाडणारच असं म्हणत आता रॉकेट तिथून निघून जातो. तर दुसरीकडे अद्वैत विचार करू लागतो की नक्की काय करावं. तर इकडे कलाला पाहून कलाच्या आईवडिलांना धक्काच बसतो. तर कला विचारते, काय झालंय, तुम्ही कशाबद्दल बोलत होता? परंतु आता कलाचे आईवडील विषय बदलतात आणि म्हणतात, काही नाही ग कले, सहजच गप्पा चालू होत्या, परंतु तू तू काय करत होतीस? तर कला म्हणते, काही नाही, बाबांचा आवाज ऐकला आणि चांदेकरला विचारलं की बाबा आले आहेत का? तर तो म्हणाला हो, आणि म्हणूनच तुम्हाला भेटण्यासाठी आले आहे. परंतु बाबा आणि गुंड्या तुम्ही अचानकच इथे कसे काय आलात? तर आता सर्वजण शांत होताच कला विचारते, काही प्रॉब्लेम झालाय का? तर कलाचे वडील म्हणतात, नाही ग कले, काहीच प्रॉब्लेम झाला नाहीये, तरीसुद्धा आम्ही तुला आणि नैनाला भेटण्यासाठी इथे आलो आहोत. अगं बघ ना, कित्येक दिवस झाले मी इथे आलोही नाही, तुझ्याशी नीट गप्पाही मारता आल्या नाहीत आणि म्हणूनच आलो आहे. तर कला म्हणते, परंतु बाबा तर संगीताताई म्हणतात, कले अगं तुझे बाबा यायलाही तयार नव्हते, त्यांना माझ्या हातचं जेवण जेवायचं होतं, कित्येक दिवस झाले त्यांना जेवताही आलं नाही, परंतु मलाही घरी जाता येत नाही. मग मीच म्हटलं की चला तुम्ही आपल्या पोरींच्याच घरी राहायला चला, परंतु ते काही तयार नव्हते. मग त्यांना म्हणाले की चला जरा पोरींचे संसार बघा, पोरींचे संसार पाहिल्यानंतर तुम्हाला आनंदच होईल असं म्हणत त्यांना इथे घेऊन आली आहे. तर आता कलाचे वडील म्हणतात, कले अगं इथे जावयाच्या घरी येणं किती अयोग्य दिसतं ना, तरीसुद्धा काय करणार, संगे मागेच लागली. मग म्हटलं की जावं दोन दिवस राहून पाहावं की माझ्या कलेचा संसार कसा चालू आहे आणि म्हणूनच मी आलो आहे. तर आता कला म्हणते, परंतु बाबा तुमचे असे डोळे थकल्यासारखे का वाटत आहेत? तर संगीताताई म्हणू लागतात, कले अगं किती प्रश्न विचारशील, तुला तर माहीतच आहे ना त्यांच्या डोळ्यांचा आजार आणि म्हणूनच त्यांचे डोळे थकल्यासारखे वाटत आहेत. तर कला म्हणते, परंतु बाबा मला काहीतरी चुकल्यासारखं वाटत आहे, मला असं का वाटत आहे की तुम्ही सर्वजण माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहात? आता मात्र संगीताताई आणि दिनकररावांना धक्काच बसतो, परंतु दिनकरराव म्हणू लागतात, नाही कलेबाळा असं काहीच नाही आहे, अगं आम्ही तुझ्यापासून काहीच लपवत नाही आहोत, अगं आम्ही सहजच इथे आलो आहोत. काय झालं, इथे आलेलं आवडलं नाही आहे का तुला, किंवा इथे येणं चुकीचं आहे का? तसं असेल तर सांग ना, आम्ही लगेच निघून जाऊ. कला म्हणते, नाही बाबा, अहो तुम्ही असं का बोलत आहात, तुम्ही इथे बिनधास्त राहू शकता, माझी काहीच हरकत नाही आहे, खरं तर मला तुम्हाला पाहून आनंदच झाला आहे असं म्हणत आता कला म्हणू लागते, परंतु मला एक कळत नाही आहे की गुंड्या अगं तुम्ही चांदेकरसोबत कशा काय आलात? आता मात्र कोणाला काय बोलावं काहीच कळत नसतं. तर संगीताताई म्हणू लागतात, कले अगं किती प्रश्न विचारशील, तू एक काम कर ना, तू अगोदर आत्याबाईंकडे जा आणि त्यांना म्हणावं की आता बाबाही इथेच आले आहेत, मग मी सुद्धा इथेच राहीन. मी जर आत्याबाईंना सांगायला गेले तर मला आत्याबाईंना काय सांगावं काहीच कळणार नाही, त्यापेक्षा तू सांगशील का? कला म्हणते, हो मी सांगेन ना. तर आता कलाही चहासाठी निघत असते तर म्हणू लागते, परंतु गुंड्या अगं तू तर मला सांगितलंच नाहीस की तुम्ही चांदेकरसोबत कशा आला आहात. तर आता काजल म्हणू लागते, अगं त्याचं काय झालं, आम्ही निघालोच होतो त्यावेळी आम्हाला दाजी भेटले, मग म्हटलं की जावं दाजींसोबत आणि दाजीही आम्हाला इथे घेऊन आलेत, बाकी असं काहीच नाही. संगीताताई म्हणतात, अगं तुझे आता प्रश्न विचारून झाले असतील तर बाबांसाठी चहा घेऊन येशील का? तर कला म्हणते, हो आणतेच असं म्हणत आता कला तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैत किचनमध्ये काम करत असतो. आता कला विचारते, चांदेकर अरे तू काय करतोयस? तर अद्वैत म्हणतो, माझ्यासाठी कॉफी बनवत आहे. आता हे ऐकल्यानंतर कला म्हणते, कॉफी आणि तू तुझ्यासाठी बनवून घेत आहेस? तर अद्वैत म्हणतो, का मला येत नाही आहे का? कला म्हणते, नाही मी असं कुठे म्हणाले आहे. तर अद्वैत म्हणतो, नाही तुझ्या बोलण्यावरून असंच वाटते की मला कॉफी येत नाही असंच तुला बोलायचं आहे. तर कला म्हणते, नाही नाही असं काही नाही आहे. तर आता कला म्हणते, खरंच तुला कॉफी येते का? अद्वैत म्हणतो, नारळाच्या वड्या आठवत आहेत ना, किती छान झाल्या होत्या. तर कला म्हणते, हो ना आठवत आहेत मला, परंतु त्यावेळी मीच तुला मदत केली होती हे तरी तुला आठवतंय ना? आता मात्र अद्वैत शांतच होतो. आता ह्या दोघांची गोड भांडणं आबा ऐकत असतात.
तर कला पुढे म्हणू लागते, चांदेकर परंतु तुला ती आमलेट आठवते ना? त्या दिवशी करपली होती ती आमलेट. तर आता अद्वैत शांत असताना कला म्हणते, बाप रे, मी तरी कधी विसरू शकत नाही ऑमलेट. तर अद्वैत म्हणतो, आता तू माझ्याशी वाद घालत बसणार आहेस का? कला म्हणते, नाही नाही, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे, खरं तर मला तुझ्याशी भांडायचंही नाही आहे, थांब मी तुला कॉफी बनवून देतेच. तर अद्वैत म्हणतो, खरंच तू किती बडबड करतेस गं, तुझ्या ह्या बडबडनेच मला खूप कंटाळा आलाय, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. कला म्हणते, हो का, खरंच तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का? नको बोलूस मग, परंतु तुला राहावेल का बघ बघू. असं म्हणत आता कला ही अद्वैतला बोलते. तर अद्वैत म्हणतो, हो हो, मला काही फरक पडत नाही. कला म्हणते, बरं ठीक आहे, परंतु तुला कॉफी हवी आहे ना, थांब मी तुला बनवून देते. तर आता अद्वैत म्हणतो, त्याची काहीच गरज नाही आहे, कारण तुझ्यापेक्षाही स्ट्रॉंग कॉफी मी बनवू शकतो. कला म्हणते, अद्वैत जरा ऐकून तरी घेशील का? असं म्हणत त्या दोघांचीही भांडणं चालू असतात. तर त्यानंतर अद्वैत म्हणू लागतो, मी आबांना सांगू का? कला म्हणते, बेस्ट, खूप छान होईल, सांग ना आबांना, म्हणजे तुलाही कळेल की आजोबा नक्की कोणाची बाजू घेतील. आजोबा आपल्याला पुरते ओळखून आहेत, त्यामुळे त्यांनाही माहीत आहे की कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं. आता मात्र अद्वैत शांतच होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताई आपला फॅमिली फोटो पाहत असतात, त्यांचे अश्रू अनावर होतात, दिनकरराव त्यांना सावरत असतात. तर त्यानंतर काजल म्हणू लागते, आई अगं किती छान फोटो आहे ना, खरंच हा फोटो जगावेगळाच आहे, मला तर खूप आवडतो, आपल्या सगळ्यांचा एकत्र फोटो. बाबा हा फोटो तर आपल्या घरातला आहे ना? तर दिनकरराव म्हणतात, हो आपल्याच घरातला आहे, परंतु भूतकाळ तो आपला भूतकाळ होता, ते घर म्हणजे आपलं भूतकाळातील घर होतं, परंतु आपल्या हाती आता काहीच नाही आहे. काजल म्हणू लागते, बाबा तुम्ही असं का बोलत आहात, आपण पुन्हा प्रयत्न करू, पुन्हा नव्याने सगळं काही उभं करू, तुम्ही काळजी नका करू. संगीताताई म्हणतात, अहो आपली काजू बोलत आहे ना ते अगदी खरं आहे, आपण सगळं काही नव्याने पुन्हा एकदा उभं करू. आता दिनकररावांचे अश्रू अनावर होतात. तर काजल त्यांना सावरत म्हणते, आई बाबा तुम्ही काळजी नका करू आणि हे सगळं काही लवकरच नीट होणार आहे. तर आता संगीताताई म्हणतात, हो आणि आई अंबाबाईचे आशीर्वाद आहेतच आपल्या पाठीशी, त्यामुळे आपल्याला घाबरायची काहीच गरज नाही. आता दिनकरराव, संगीताताई आणि काजल एकमेकांना सावरतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कलाही अद्वैतला म्हणते, परंतु चांदेकर मला हे कळालंच नाही आहे की बाबा आणि गुंड्या अचानकच आपल्या घरी राहायला का आले आहेत? मला तर काहीच कळत नाही आहे. मला असं का वाटतंय की माझ्यापासून काहीतरी लपवलं जात आहे? खरंच चांदेकर तुला तरी माहीत आहे का? आणि गुंड्या आणि बाबा तुला कुठे मिळालेत? तर अद्वैत म्हणतो, किती प्रश्न विचारशील? तर कला म्हणते, मला प्रश्न पडला आहे, कारण बाबांच्या ते तत्वात बसतच नाही आहे, कारण बाबा कधीही कुठे राहायला जात नाहीत आणि म्हणूनच मला समजत नाही आहे की बाबा असे अचानकच इथे का आले आहेत. तर अद्वैत म्हणतो, का म्हणजे? अगं तुझी आई इथेच आहे ना, मग त्यांनाही वाटलं की चार दिवस जाऊन आपण लेकीच्या घरी राहावं आणि म्हणूनच ते आले आहेत.
तू अशी का बोलतेस? तर कला म्हणते काहीच नाही. आता अद्वैतच्या बोलण्यावर कलाचा विश्वास बसतो. तर त्यानंतर अद्वैत विचारतो, तू मला स्ट्रॉंग कॉफी बनवून देणार आहेस का, मला हवी तशी? तर कला म्हणते कॉफी कॉफी कॉफी, तुम्ही चांदेकर ना फक्त ऑर्डरच सोडता. असं म्हणत ती अद्वैतला बाजूला करते आणि म्हणू लागते, याने जर कॉफी बनवायला घेतली असती तर तो पसारा आवरून माझेच नाकीनऊ आले असते. असं म्हणत आता कलाही आबांजवळ पाहते. तर आजोबाही कलाच्या त्या कामाचं कौतुक करतात, कारण त्यांचं गोड भांडण आबांनाही आवडलेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही रूमच्या बाहेर उभी राहते. तर सरोज मॅडम कलाला विचारतात, तू अशी मला पाहून बाहेर का उभी राहिलीस? तर कला ही सरोज मॅडमना म्हणते, तुम्ही आता अद्वैतशी बोलत होता आणि म्हणूनच मी बाहेर थांबले आहे. तर त्यानंतर सरोज मॅडम कलाशी वाद न घालता कलाला म्हणतात, रूममध्ये ए सीचं टेम्परेचर कमी प्रमाणातच ठेव, कारण थंडी आहे, अद्वैतला त्रास नको व्हायला. असं म्हणत आता सरोज मॅडम तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अद्वैतने पेढीच्या मॅनेजर साहेबांना फोन केलेला असतो आणि म्हणू लागतो, मी अद्वैत चांदेकर बोलत आहे. आता मॅनेजर साहेब घाबरलेले असतात आणि म्हणू लागतात, बोला ना साहेब, काय झालं आहे? तर अद्वैत म्हणतो, उद्या सकाळी आठ वाजता तुम्ही मला भेटणार आहात. तर आता ते म्हणू लागतात, ठीक आहे साहेब. आता मात्र हे सगळं काही राहुलने ऐकलेलं असतं. आता राहुल विचार करत म्हणतो की अद्वैत नेहमीच पतसंस्थेमध्ये का जात आहे याचा शोध तर घ्यावाच लागेल. आता राहुल या सगळ्याचा शोध घेईल का आणि अद्वैत या सगळ्यातून कशाप्रकारे मार्ग काढेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.